Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
प्रेयसीचा खून करून प्रियकराने तिच्या साडीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना वाळूज छत्रपती संभाजीनगरमधील साजापूर येथे घडले. यातील प्रेयसी ही बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यात येणाऱ्या आवार या गावाची राहणारी आहे. शिवानंद रमेश जाधव, राहणार अजिंठा, तालुका सिल्लोड, हल्ली मुक्काम साजापूर असे प्रेयसीची हत्या करून स्वतः आत्महत्या केलेल्या तरुणाचं नाव आहे. तर वैष्णवी महादेव खराटे, वयवर्ष 24, राहणार आवार, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा असं तरुणीचं नाव आहे. प्रियकर शिवानंद याचे 3 दिवसांपूर्वीच दुसरे लग्न झाल्याच्या कारणावरून त्या दोघांमध्ये चांगलाच वाद झाला. वैष्णवी खराटे ही साजापूर येथील SBI बँकेच्या पाठीमागे जरीना मुजाद शेख यांच्या घरात भाड्याने राहत होते. वाळूज MIDCतील एका कंपनीत ती काम करत होती. 4 ते 5 महिन्यांपूर्वी शिवानंद जाधव हा तिथे तिच्यासोबत राहण्यासाठी आला होता. नळाला पाणी आल्यामुळे घर मालकाची मुलगी सांगण्यासाठी गेली असता वैष्णवी खराटे हिच्या घराचा दरवाजा बंद होता. त्यामुळे घर मालकाने जोरजोरात आवाज दिल्यामुळे तेथे नागरिकही जमा झाले. त्यावेळी शिवानंद जाधव हा साडीच्या सहाय्याने गळफास घेतलेल्या अवस्थेत दिसला, तर वैष्णवी खराटे ही जमिनीवर पडलेली होती. दुसऱ्या लग्नावरून त्यांच्यात वाद झाल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. वैष्णवी आणि शिवानंद या दोघांचे प्रेमसंबंध होते आणि त्यांनी लग्न सुद्धा केले होते. वाद विकोपाला गेल्याने शिवानंदने तिचा गळा आवळून खून केला आणि स्वतः सुद्धा गळफास घेऊन आत्महत्या केली. सदर प्रकरणाचा तपास MIDC Walunj police करत आहे. या घटनेमुळे खामगाव तालुक्यातील आवार गावात हळहळ व्यक्त होत आहे.